सन्मानाच्यामुळे या सत्काराच्या माध्यमातून स्वागत करायचं आहे.
पद्धतीने तुम्ही या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना वागवायचा प्रयत्न केला, राम सातपुतेंना पण त्यांनी वागवायचा प्रयत्न केला. राम पण नमला नाही, राम पण बहादूर कार्यकर्ता निघाला. या ठिकाणी कसं त्यांना योग्य पद्धतीने तालुक्यामधल्या ज्या वंचित या चोपन्न गावाला पैसे पोहोचवण्याचा ते प्रयत्न केला आणि यशस्वी प्रयत्न केला. राम सातपुतेंना दाबून या ठिकाणी बंगल्यावर बसायचं, कार्यालय काढायचं नाही. आणि आज एक खुळं आपलं या तालुक्यातलं एक खुळं त्या ठिकाणी ही खुर्ची बसले, तिकडे कुठं बघितली मोडलीमची खुर्ची आणि खाली बसले. धनगर समाजाने यांना नेतृत्व दिलं, ते यांच्या चपलेपाशी जाऊन बसले. लायकी काय राहिली ना, अशी आमदारकी मिळवण्याची काय अर्थ त्या आमदारकी मिळवण्याचा अर्थ? त्यांनी स्वतःच्या आत आपण म्हणतो ना की स्वतःच आत्मचिंतन करावं. आपण ह्याच्या चपलीपाशी बसून जर तुम्ही आमदार व्हायला निघालाय, तुम्ही जर निघाला असेल तर जनता निघाली नाही ना, जनता तुम्हाला निवडून देणार नाही. दुसरा विषय या बाबतीतला येतो दादागिरीचा. मी आहे तर धवल दादा आहे, भाऊ आहेत, आप्पासाहेब आहेत, आम्ही इथंपासून शेवटपर्यंत आम्ही अगदी दादासाहेबापासून तिकडे शेवटपर्यंत जयकुमारच्या पलीकडे बसले, सगळ्याच्या साक्षीने सांगतो. इथं कोणाच्या केसाला धक्का लावला तर त्याला परत कंगवा घालून देणार नाही केसात. आणि कोणाचं कोण वाकडं केलं तर ते आयुष्यभर वाकडा चालणार, ही जाहीर सांगतो. इथल्या जर कुठल्या कार्यकर्त्याला धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला सरळ तो चालणार नाही, तो आयुष्यभर वाकडा चालणार. आणि त्याचा योग्य बंदोबस्त करायला आम्हीच नाही, इथलीच मंडळी आता सक्षम झाली. आमची सगळ्यांची चर्चाही झाली. जर कुठं कुठल्या केसाला कोणाचा धक्का लाव लावायचा प्रयत्न यांनी करून बघायचा, यांनी दहशत करून बघायची, यांची दहशत नाही, यांना इथनं पेट्या बंद करायला लावल्या, ह्यांचे बंगल्याला कुलूप लावायला नाही गेलो तर नाव बदलून टाकू. एकदा त्यांची दहशत काय असते ती बी काढायची. आणि आम्ही इथं जमलेलं काय लुंगे सुंग वाटलो का? तिकडं पलीकडे जाऊन बारामतीकर कधी नाव घ्यायची ताकद घेतलं त्यांना माहिती, कधी गोष्टी कधी काय करतात सांगता येणार नाही. आणि ही ह्यांच्या नादाला ही आमच्या नादाला लागू बी नाही. आम्ही आमचं सगळं आमचं मोकळं आहे, सगळा चित्रपट ओपन आहे. आणि आम्हाला लोकांसाठी काय ए टू झेड काही करावं लागलं तरी आमची त्या ठिकाणी तयारी असणार आहे. आम्ही पुढं मोहरके पाठवून मागं थांबणाऱ्यापैकी आमची अवलाद नाही. भाया कायमच माझ्या दोन दुमडलेल्या असतात. जर कधी त्यांनी प्रयत्न करून बघावा आणि मग त्यांना कळेल की मग काय चीज आहे, चुकून नादाला लागलो. आता चुकून उभं राहिलेत का नाही चार तारखेला यांना कळणार आहे. तर त्याच्यानंतर माझ्या एकाही सहकार्याला जर त्रास झाला, आम्ही कोणाला त्रास द्यायला जायच्या भानगडीत पडणार नाही. पण माझ्या एका सहकार्याला त्रास झाला तर तो सहन केला जाणार नाही. आणि आम्ही मुळावर गाव टाकू, आम्ही फांद्या छाटण्या बसण्या छान फांद्या छाटत बसणाऱ्यापैकी नाही. बापू मोरे बापू मगाशी भाऊ बोलले, बापूंनी चांगली सुरुवात या ठिकाणी केली, लोकांना एकत्र आणलं आणि निश्चितपणे भाऊ बापूंचं व्यवसायामध्ये आमचे थोडीफार हिचकिच कॉम्पिटिशन कधीतरी झाली असेल, पण मित्रत्वाच्या नात्याने आम्ही एकत्र आलो, एकत्र राहिलो, बापूंच्या पाठीमागं मागं उभं राहिलो. आता ह्या पुढं बापूंच्या पाठीमागं ताकदीने बापूंच्या पाठीमागं आम्ही सगळी, मी आहे, जया भाऊ आहे, चिंताच करायची काय कारण नाही. उद्योगाचं उद्योगाच्या ठिकाणी अजून दोन ड्रायर लावा, अजून आपल्याला गद्दारी केली त्यांचं त्या लोकांना असं वाटत असेल की गद्दारी करून केल्यानंतर सुखसमाधानाने ते जगू शकतात. ज्यांनी पक्षाबरोबर गद्दारी केली, ज्यांनी आमच्याबरोबर केली, माळशिरस तालुक्याला नवीन नेतृत्व या ठिकाणी जन्माला आलेलं आहे. आणि निश्चितपणे तुम्हाला या सांगतो की येणारा विधानसभा मतदारसंघात आम्ही या ठिकाणी बसलेलो सर्व मंडळी, विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा मित्र तिकडे सोलापूरला खासदार झाला तर या तालुक्यामधला सत्ता केंद्र ते तुम्ही आम्ही सर्व मिळून बदलल्याशिवाय राहत नाही. बरे बरेचसे लोक बरेचसे लोक पुण्या मुंबईमध्ये चहाच्या कॉफीमध्ये चहाच्या कॉफीच्या दुकानात बसतात. माझ्या मागे एवढे, माझ्या मागे लाखाचं लीड आहे, माझ्या मागे एवढे, माझ्या मागे तेवढे, तिकडे गप्पा मारतात. पण ते गप्पा मारणाऱ्या लोकांना पण मला सांगायचे, तुमची जी सूज आहे ती माळशिरस तालुक्यातली जनता उतरवणार आहे, मला बाहेर जायची गरज पडणार नाही. मित्रांनो, तुम्हाला एवढी खात्री देतो, काल ही बोगस मंडळी, ह्या मंडळींनी माळशिरसमध्ये अकलूजमध्ये बारामतीचा पाणी द्यायचा करार केला, दुसरीकडे कुठं झाला नाही. बारामतीचा करार जी नीरा देवघरचा जो करार झाला त्याच्या टिपण्या आपल्यापाशी उपलब्ध आहे आणि त्याचा करार या ठिकाणी हा अकलूजमध्ये झाला. जी माणसं ज्या मातीशी बेमानी केली, बाहेर टिपण्या आल्या, कागद आली, सगळं आल्या, त्याचे चार तारखेनंतर सगळं दाखवतो त्यांना. अकलूजच्या रेस्ट हाऊसला ठरलं की पाणी बारामतीला द्यायचं. ज्या ती लोक पाण्यासाठी बोगस मोर्चा काढून या ठिकाणी येतात. त्यांच्या खा तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची सत्ता यांनी सुद्धा मला वाटतं दीड दोन वर्षाची खासदारकी भोगलेली असेल, तीन तीन वेळा आमदारकी पद, बंधारा सुद्धा या तालुक्यामध्ये बांधू शकले नाहीत. या तालुक्यामध्ये पाण्याचा बंधारा न बांधणारी माणसं पाण्यासाठी मोर्चा काढतात. निश्चितपणे ही म मगाशी जयाभाऊ म्हटले, आता त्यांनी भीती आपली भीती खाल्ली, तुमची भीती खाल्ली, आमची भीती खाल्ली, म्हणून हे मोर्चा काढायला फलटणला यावं लागलं. कॅनल दुर्दैवाने कॅनल फुटला आणि त्या फुटलेल्या पाण्या ह्याच्यामध्ये यांना त्यांचं ह्यांचं नशीब फुटलं की ते फुटलेल्या कॅनलच्या साठी मोर्चा त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेऊन यावा लागला.
त्या कॅनलमध्ये पाणी जे वाहतंय ना भाऊ, ते पाणी तुम्ही आम्ही आपण दोघांनी जी तिथं ताकद लावली, ते नीरा देवघरचं पाण्यामुळे आज हा कॅनल वाहतोय. एवढी सुद्धा अक्कल ह्या मंडळींना नाही. अक्कल शून्य मंडळी फलटणला मोर्चा घेऊन आली. आणि ते तर फलटणचं आमचं बुजगावून असतंच. ह्या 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 येड्यांना माहिती नाही, फलटणमध्ये पाकिट मारलं ना कोणी, पाकिट स्टँडवर जर पाकिट मारलं ना तर पाकिटातलं निम्म तुम्ही निम्म आम्ही करणार, ही बुजगावनं फलटणचं त्यांच्याबरोबर तिथं जाऊन बसलं होतं. ह्या बुजगावण्याला ह्याला कुठं व्यासपीठ बाहेर मिळालं, आता इथं इथं फिरायला मिळालं. ह्यांची लायकी फलटण तालुका निश्चितपणे काढल्याशिवाय राहणार नाही. की काय कुठल्या अवलादीची, कुठल्या ब्लडची, कुठल्या ह्याची सांगायला मी निश्चितपणे योग्य वेळी सांगणार आहे की ह्यांची काय हे हे करत्यात काय, यांचा रात्रीचा खेळ काय चालतो, दिवसाचा खेळ काय चालतो, हे आता जाहीर सांगणार आहे. आणि ह्या बुजगावण्यांना घेऊन फलटणमध्ये मोर्चा काढला. अहो तुमची राहिली सुईली सुद्धा ह्यांच्या हातात हात कोण देत नाही भाऊ, यांच्या हातात हात फलटणमध्ये कोण देत नाही हो. यांची लायकी आणि ह्यांच्याबरोबर ह्यांनी मोर्चा काढावा, यांच्यासारखं दुर्दैव यांचं कोण दुसरं दुर्दैव नाही. आज समाजामध्ये काम करताना आपण कोणाच्या बरोबर फिरतोय त्यापेक्षा कोणाच्या बरोबर फिरू नये एवढं ना मात्र आपण टाळा टाळायचं असतं. आमच्या तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यामध्ये मी ज्या जिथं राहतो, चोरी झाली, मग काय झालं तर चोरीची वाटणीच यांच्या बंगल्यात असते. अशा माणसा लोकांना घेऊन हे लोक काल फलटणला मोर्चा काढणार. ह्यांच्या मोठ्या भावाने तिथं मंत्री असताना सही केली पाणी द्यायची, आणि ह्यांच्या घरात त्यांनी सही केली. तालुक्यातल्या जनतेला काय येडं समजतात का, आम्हाला काय येडं समजतात का? मला काय आश्चर्य वाटते. पण पन्नास वर्ष त्यांना कधी पाणी आणण्यासाठी, नीरा देवघरचं पाणी आणण्यासाठी मोर्चा काढायचं सुचलं नाही. पन्नास वर्षामध्ये सर्व सत्ता असताना शरद पवारांनी पाणी तिकडे नेलं तेव्हा कधी यांना डोळं वटारता आले नाही. कधी माळशिरसच्या या छत्तीस गावा अडतीस गावासाठी कधी त्यांनी डोळं वटारले नाहीत. नीरा देवघरचं पाणी नसतं तर पाणी मार्चलाच संपलं असतं. मार्च मध्ये कॅनल मोकळा झाला असता. आपण भांडलो, नडलो, तुमच्यासाठी बारामतीकरांशी नडलो, त्यांच्यासाठी भिडलो, त्यामुळे हे पाणी जे वाहतंय, पाऊस कमी झालाय, आठ साडेआठ टीएमसी पाऊस कमी झालाय, त्यामुळं थोडं पाणी कमी आहे. पण आपण ताकदीने कॅनल चालवतोय. गेल्या पाच वर्षामध्ये भाऊ इथं या भागामध्ये पाणी कधी कमी पडून दिलं नाही. निसर्गाची आपत्ती थोडीशी होती, त्यामुळं एक सात आठ टीएमसी पाणी कमी झालं, त्यामुळे हे पाण्याची ओढ निर्माण झाली.
भविष्यामध्ये त्या सुद्धा कमी पडलेल्या कमी पडू नये, त्याच्या पाण्याचं नियोजन उत्तमरित्या आपण करतोय. नीरा देवघरचं असेल, गुजनीचं असेल, नीरा देवघरच्या पोटामध्ये अजून एक नवीन धरणाची निर्मिती करायला घेतलेली आहे आणि त्यात अडीच तीन टी एम सी पाणी अजून उपलब्ध होईल आणि अजून पाणी या भागामधलं सांगोला पंढरपूरपर्यंत माळशिरस, फलटण, खंडाळा, भोरला पाणी देऊन अजून पाणी उपलब्ध होईल अशी सुद्धा आखणी चालू आहे. जे काय करणं शक्य आहे पाण्यासाठी, जे काय करणं शक्य आहे ते सर्व योग्यरित्या करणार. काही ठिकाणी आपल्याला लोकांचा फलटण तालुक्यामध्ये विरोध आहे, त्याला आपण काय म्हणतो, प्लास्टर टाकतो. जयकुमार काय म्हणतो?